तर ही कुबडी आपण बनवायला घेतली होती आणि ही आता बनवून रेडी झालेली आहे. डिंग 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 डिंग.
ए थांब थांब.
ओके.
असं नाही, आधीपासून.
सगळ्यात अगोदर एक कागद घेतला, त्याला असा मधोमध आपण केला फोल्ड. काय केला? फोल्ड. काय केला? फोल्ड केला. फोल्ड करून घ्या. दोन्ही बाजूने व्यवस्थित वाटतोय मला तसं, पण पप्पा पैची पैपा पैची. हमारे सालों आणि हमारे घर में बहुत दिनों से है, बहुत दिनों से, मतलब किती किती दिवसापासून आहे बाबा ती आपल्याकडं? 10 वर्ष. 10 वर्ष जुन्या कैचीपासून आज आपण 100 वर्ष जुनी कुबडी बनवत आहोत. या ठिकाणी तुम्ही सगळे ही प्रोसेस पाहत आहात, ज्या प्रोसेसमध्ये आपण कुबडी बनवणार आहोत. We are making Kubdi for मग कुबडी हे जे आहे ना, हे एक शस्त्र टाईप वेपन आहे. म्हणजे आता ऋषी मुनींना मारता येत नव्हतं, बरोबर आहे का? ते मारू नव्हते शकत. त्याच्यामुळं त्यांच्या याच्यासाठी म्हणजे प्रोटेक्शनसाठी ते काय करायचे? कुबडी बनवायची. आता ही कुबडी जी आहे ना, जर तुम्ही मिडिएवल पिरियड जर पाहिला तर या पिरियडमध्ये तुम्हाला कळेल की जेव्हा किल्ल्यावर एखादा माणूस यायचा वरती, तर त्याचं डोकं उपटून काढायला या कुबडीचा वापर व्हायचा. म्हणजे तिची रचना असं होती, ती लोखंडाची होती अगोदर, पण ती हळूहळू हळूहळू तिचं म्हणजे सुधारित सुधारित व्हर्जन की बाबा जे लोक मारून नाही टाकू शकत समोरच्याला, ते लोकांनी काय करणं सुरू केलं, तर त्याला किमान अडवल्या जाईल वारला. तो वार जर समजा समोरचा तलवार घेऊन आला तर तो त्याला वार अडवता येईल, अशा हिशोबाने ते डेव्हलप होत गेलं, म्हणजे ते बदलत गेलं कुबडीचं स्वरूप. आताच्या कुबड्या ज्या आहेत त्या सध्या आपण फक्त शोपीससाठीच वापरतो किंवा मंदिरात वगैरे वापरल्या जातात, पण त्या काळामध्ये
कशासाठी वापरता आता त्या कुबड्या?
आता ते हात ठेवायला, जपमाल के लिए वो उतना ही यूज है उसका, लेकिन उस काल में उसका बहुत सारा ये था, तो ये हमने देखा.
श्वासाची हे बदलवायला, प्रवाह बदलवायसाठी काम.
मला चांगलं वाटलं, पण हे जमणार नाही. काहून नाही जमणार? काहून की ते हाताला टोचन ना. असं नाही आहे, आपण इंजिनियर आहे, आपलं इंजिनिअरिंग शिक्षण झाले, असं नाही करून चालणार आपल्याला, लोक मारतील, बरोबर आहे का? त्याच्यामुळं आपण बी थोडंसं व्यवस्थितच करणं गरजेचं आहे. त्याच्यात पप्पा शेजारी बसलेले आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित करून घेणार ते. इसमें कोई दो राय नहीं है. और इस बात पे ये हो गया कट अपना. या पद्धतीने आपल्याला मिळालेला आहे हा कुबडीचा आकार. आता या कुबडीच्या आकाराला आपल्याला थोडंसं काय करावं लागेल, या बाजूला थोडंसं व्यवस्थित करून घेणं पडणार आहे, कारण की इथं काय होईल, लाकूड लागेल खालून. याला आपण काय करू, थोडंसं असं चौकोनी आकार करून घेऊ.
चौकोनी आकार.
ओके, तर या पद्धतीने एकंदरीत शेप मिळाला आपल्याला, बेस कशाचा, कुबडीचा बेस मिळालेला आहे. आता ही कुबडी आपल्याला कट करायची. आता ही कुबडी कशी कट करायची हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तुम्ही माझ्यासोबत असंच राहा लाईव्हमध्ये. थांबा जरासं, जाऊ नका कुठं. भेटू मी का म्हणतो. I will be back in after few minutes or few, give me some time to cut this kubdi and you will see that this kubdi will form its shape and size. We will meet soon. लाकूड वापरू देवदार.
मी दाखवतो.
ते नाही, देवदारचा तुकडा पडलेला आहे, थोडासा जाड आहे.
जाड का
आपल्याला ही जी कुबडी आहे आपली ती आहे इथं मार्क करून घेतलेली आपण, याच्यावर दिसते असेल तुम्हाला, बरोबर आहे का? आता हिला आपल्याला कट करायचं आहे, त्यासाठी आपण माझी मशीन लावून घेऊ. आता ही मशीन झाली चालू. आता आणि ह्या ठिकाणी कुबडी ही जी आपली एक खिळा माझे वडील अजून मारणार नाही, काऊन की ते या बाबतीत फार कंजूस आहे.
तयार झालेली
आता ते एकाच खेळाने तिथं काम करतील, पण आमचे आता परत भांडणं होतील की नाही पप्पा अजून एक मारला पाहिजे, पण ते म्हणते नाही नाही बस आहे. पण मला असं वाटतं की अध्यक्ष महोदयांनी या विनंतीचा स्वीकार करून आणि मला थोडासा मार न द्यावा, पण बारीक खेळा द्यावा.
त्याला मार द्यावा आणि दुसरा बारीक खेळा, बारीक खेळा द्यावा.
बारीक खेळा, बारीक खेळा, बारीक खेळा. कुठे गेला असं तू?
सापडला आहे, तो पण सापडलेला आहे.
सापडलेला आहे या ठिकाणी बारीक खेळा. आपल्या विनंतीला सन्मान देऊन पप्पांनी खेळा मारण्याची सुरुवात केलेली आहे आणि या ठिकाणी ते खेळा मारत आहे.
उचलून पुन्हा हरवला आहे, पुन्हा सापडला आहे, पुन्हा सापडलेला आहे.
उचलून टाकला तो पुन्हा हरवलेला आहे, सापडला सापडला पुन्हा सापडलेला आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी तो
आणि हा जुना खिळा परत सरळ करून सक्सेसफुली मध्ये गेलेला आहे.
सक्सेसफुली, वा, ह्या गोष्टीसाठी टाळ्या झाल्या पाहिजे, पण त्यांनी वाकवलेला आहे, वाकवलेला आहे, वाकवलेला आहे या ठिकाणी.
थोडासाच वाकलाय तो. आता एक सक्सेसफुल काम झालं आणि आता आपण वरती जाणार आहोत.
आता ते परत एक खेळा मारणार आहे, वरती याला कलर मारायचा आहे या ठिकाणी. पण ही कुबडी एकंदरीत आपली तयार झालेली आहे.
तयार झालं.
ठीक आहे.